नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी आलो आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा तालुका आहे आणि या लांजा तालुक्यामधील तिवंडीमाळ या गावात अतिशय सुंदर निसर्गरम्य परिसरात असं वसलेलं हे गाव आहे, आपण पाहू शकता. आणि गावची थंडी काय आहे हे तुम्हाला येथे आल्यावरती जाणवेल. तर या काही खास कारणासाठी मी इथे आलो आहे, खास गोष्टीसाठी इथे आलो आहोत. तर काय आहेत गोष्टी ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहेत, पण तोपर्यंत आपण या गावाच्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेऊया. शाश्वत जीवनशैली कशी जगतात लोक आणि गावामध्ये कसे राहतात, निसर्गरम्य परिसरात गाव कसं असतं आणि गावात लोक कसे राहतात, गावाचं गावपण कसं टिकवलं जातं, गावात घरे कसे असतात, थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अगदी थंडीतही कचरा काढणारी ही आजी आपल्याला गावच्या या जगण्याचं प्रतीक दिसून येतं. थंडीतही आळस न करता नित्यनेमाने केले जाणारे हे विविध प्रकार आजही आपल्याला भुरळ घालत असतात. सभोवतालचा निसर्गरम्य परिसर आणि त्याचबरोबर स्वर्गीय सुख असणारा हा आमचा कोकण आणि त्या कोकणातील नयनरम्य असा हा परिसर आपल्याला भुरळ घातल्याशिवाय राहत नाही. थंडी म्हणजे काय असते, गुलाबी थंडी कशी असते याचा अनुभव आपल्याला या ठिकाणी आल्याशिवाय कळत नाही. विविध वृक्षाने आजूबाजूने नटलेला असा हा परिसर, विविध औषधी वनस्पती, विविध वृक्ष, विविध गवताचे प्रकार याने नटलेला हा प्रदेश म्हणजेच धर्तीवरील हे स्वर्ग आहे. अगदी टप्प्याटप्प्यावर, अंतरा अंतरावर दिसणारी फुलझाडे, ज्याची त्याच्या आवडीनुसार बनवलेली घरं आणि त्यानुसार बनवलेली समोर किंवा आजूबाजूला बाग, त्यात भर टाकतो तो सूर्यनारायण. उगवणारा सूर्य आणि त्याच्या साक्षीने, त्याच्या असण्याने सोन्याहून पिवळं झालेला हा आजूबाजूचा परिसर आजही कोकण आपल्याला खुणवत आहे. मित्रांनो, कोकणाची भूमी श्री परशुरामाची भूमी, सुंदर अशी ही भूमी आणि या भूमीत गेल्याशिवाय, या भूमीत पाऊल टाकल्याशिवाय येथील स्वर्गीय आनंद काय आहे तो आपल्याला येथे आल्यावरतीच समजतो. मगाशीच म्हटलं होतं, ती कचरा काढणारी आजी, बहरलेले वृक्ष, अगदी फुलाने बहरलेले हे झाडं आजही कोकणाच्या वैभवाचं प्रतीक आहे. मित्रांनो, दवबिंदू म्हणजे काय? दवबिंदूवरती अनेक कविता करण्यात आल्या आहे, पण त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहे. दवबिंदू कसा पडतो, दव कसा पडतो, दवावरती अनेक कविता झाल्या, पण हा दवबिंदू प्रत्यक्ष पाहून आपल्या डोळ्याचं पारणं फेडून जातं. दवबिंदूचा होणारा वर्षाव आजही आपण येथे पाहू शकतो. दवबिंदूने न्हालेलं हे गवत, दवबिंदूने ओलीचिंब झालेली झाडे, दवबिंदूने विविध प्रकारचे वृक्ष आपण येथे पाहू शकता. मित्रांनो, असं म्हटलं जातं की पाऊस झाल्यानंतर दवबिंदूवरती, या दवाच्या पाण्यावरती अनेक पिकंही घेतली जातात. याचा अनुभव आपल्याला येथे येईल. स्वर्गीय भूमी, त्यात स्वर्गीय आनंद, बहरलेली ही भूमी, घरासमोरील मोठमोठाली अंगणं आणि आजूबाजूचा आल्हाददायक वातावरण असलेला हा प्रदेश म्हणजेच धर्तीवरचं सुख होय. घराच्या समोर असलेली बाग, त्या बागेत विविध प्रकारची फुलझाडं, विविध प्रकारची फळझाडं हेच येथील वैभवाचं प्रतीक आहेत. आपापल्या घरासमोर, आपापल्या परसदारी विविध प्रकारचे विविध फुलांचे वृक्ष लावलेले असताना आपण पाहायला दिसून येतात. कोकणचा कल्पवृक्ष माड येथे सर्रास प्रत्येकाच्या घराच्या मागे दिसून येतो. मित्रांनो, येथील विविध वृक्ष, विविध फळं देणारी वृक्ष असो की शेती असो, हे कोकणातील प्रत्येक शेतकऱ्याचं अर्थकारण असतं. प्रत्येक शेतकऱ्याचं पोट एखाद्या माडाचं झाड, एखाद्या आंब्याचं कलम किंवा फणसाचं झाड याच्यावरही अवलंबून असतं. प्रत्येक सीझनमध्ये प्रत्येक जो ऋतू असतो, त्या ऋतूमध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं पोट येथील विविध वृक्षांवरती अवलंबून असतं. सभोवतालचं शेतजमीन आपण पाहू शकता. अतिशय डोळ्याला पारणं फेडणारं हे दृश्य आहे, आपण पाहू शकता. निसर्गाचा चमत्कार काय असतो, निसर्गाचा आविष्कार काय असतो, उगवणारा सूर्यनारायण. मित्रांनो, ही दृश्य आहेत ती सकाळची 7 वाजताची आहेत. मागचं परसदार आणि येथे केलेली विविध भाज्यांची शेती हेच आहे येथील आरोग्याचं प्रतीक. आरोग्यासाठी आवश्यक असलेल्या विविध भाज्या येथे आजही आपल्या सोयीनुसार लावल्या जातात. फक्त आपल्या कुटुंबाला पुरेल एवढी भाजीपाला येथील शेतकरी रोज करत असतात, जेणेकरून आपला जो मासिक खर्च असतो तो कमी होईल. मासिक खर्चामध्ये भाज्यासाठी होणारा खर्च आहे तो कमी होईल. हेच इथं आनंदाचं गमक आहे असं म्हणता येईल. शहरातील मुलं जेव्हा कोकणात येतात, कोकणातील गावात येतात, ती आनंदाने नाचत असतात, कारण हा सभोवतालचा परिसर त्यांना आनंदी करत असतो, त्यांना आनंद देत असतो. या सभोवतालच्या वातावरणात त्यांना आनंद दिसून येत असतो. कोकणातील घरं ही आपापल्या सोयीनुसार, आपापल्या आपापल्या खिशाला परवडेल अशा प्रकारे बांधलेली असतात. मित्रांनो, प्रत्येक कोकणी माणसाचं स्वप्न असतं की गावाकडे सुंदर असं घर असावं, चिरेबंदी घर असावं, घरासमोर डुलणारी सुंदर अशी तुळस हे नित्यनेमाचं प्रतीक आहे, कोकणातील सुंदरतेचं प्रतीक आहे. अगदी गळ्याच्या पावळ्याखालून दिसणारा हा सूर्यनारायण, उगवणारा सूर्यनारायण, हा सूर्यनारायणच आपल्या आनंदाचा बरसात करत असतो, आनंदाची उधळण करत असतो. सूर्यकिरण, कोवळी सूर्यकिरण कशी असतात याचा प्रत्यय आपल्याला या व्हिडिओतून येत आहे. आपण पाहू शकता.
उगवणारा सूर्य आणि त्या उगवणाऱ्या सूर्याने न्हावून गेलेली ही विविध प्रकारची झाडं, सूर्यकिरणाने सोनेरी झालेले आजूबाजूचं गवत, दवबिंदू आणि सूर्यकिरण यांच्या एकत्रित येण्यानं आनंदून गेलेली सृष्टी हाच येथील गावाकडच्या वातावरणाचा एक भाग आहे. मित्रांनो, गावाकडची थंडीतील पहाट कशी असावी तर अशी असावी, या व्हिडिओतून तुम्हाला नक्की समजेल. पावसाप्रमाणे पडणारे हे दवबिंदू, सोन्यासारखी सूर्य किरणे आणि त्यात न्हावून गेलेला हा आजूबाजूचा परिसर म्हणजेच एक निसर्गाचा चमत्कार म्हणावा लागेल. थंडीपासून संरक्षण करण्यासाठी उन्हात बसलेले आजोबा असो की आजूबाजूचे पक्षी असोत. मित्रांनो, सृष्टीचा हा नियम आहे की देव आपल्याला सृष्टीमध्ये जेव्हा घेऊन येतो तेव्हा या सृष्टीमध्ये आपलं पालनपोषण कसं होईल त्याची प्रचिती, त्याची सोय हा देव आपल्याला या सृष्टीत करत असतो. मित्रांनो, फुला फळांनी बहरलेला हा प्रदेश म्हणजेच एक कोकणाच्या सुबत्तेचं प्रतीक आहे. आकाशात आलेला हा सूर्यनारायण म्हणजेच एक आनंदाची नांदी आहे, आनंदाचा एक उत्सव आहे असं म्हणता येईल. शेताकडे जाणारी पायवाट आणि आजूबाजूचा परिसर हा येथील सृष्टीचा एक बेजोड असा नमुना आहे. घराशेजारी असलेली बाग, घराशेजारी असलेलं जंगल, घराशेजारी असलेले विविध प्रकारचे वृक्ष हेच येथील सौंदर्याचे प्रतीक आहेत असे म्हणता येईल. मित्रांनो, जर तुम्ही गावाला आलात तर गावाकडची पहाट कशी असते तर त्याचा प्रत्यय तुम्हाला जरूर येईल. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला गावाकडची पहाट कशी असते, गावाकडची विविध वृक्षांची झाडं कशी असतात, आजूबाजूचा परिसर कसा आहे, थंडीमधील न्हावून गेलेला हा परिसर कसा आहे त्याचा प्रत्यय या तुम्हाला व्हिडिओतून मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, परसदारी ही असणारी खोप म्हणजेच लाकडं ठेवण्यासाठी असणारी छोटीसं घर परसदारी असणारी ही विविध प्रकारची वृक्ष, त्यामध्ये केळ्याची झाडं असो, केळी असो, विविध प्रकारचे वृक्ष, पेरूची झाडं असोत, हे आजही कोकणात दिसून येतात. जी कोणी लोक राहतात आता, त्यांच्या दैनंदिन जीवनातील ही वृक्ष आहेत. आपण पाहू शकता, मुंबईतून येणाऱ्या माणसाला येथील फुलझाडेही भुरळ घालत असतात आणि ही फुलझाडं, येथील वृक्ष, येथील विविध प्रकारचे वृक्ष हे कोकणाच्या सौंदर्यात भर घालत असतात. अशा प्रकारे मी पाहिलेली ही कोकणातील सुंदर पहाट, गुलाबी थंडीमधील सुंदर पहाट, अतिशय सुंदररित्या ही अनुभवलेली सुंदर पहाट खास तुमच्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी कशासाठी कोकणात आलो हे या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तोपर्यंत आस्वाद घेत राहा कोकणातील पहाटेचा, कोकणाच्या सौंदर्याचा. तोपर्यंत धन्यवाद.